बघा, आपल्या सर्वांचं आपल्या मातृभाषा मराठीवरती प्रेम आहे आणि आपल्याला गर्व आहे and we are proud of it. ना आता मराठी भाषा जी आहे तर ती मागे पडते असा एक काल्पनिक सूर जो आहे तर ते सगळे लोक करतात. मराठी भाषा कसल्याही पद्धतीनं मागे पडत नाहीये. जिथं पोहोचायचं आहे तिथे व्यवस्थित मराठी भाषा जी आहे तर ती पोहोचत आहे. फक्त प्रश्न राहिला मराठी चित्रपट जे आहे तर ते चालत नाही म्हणून लोकांना असं वाटतं की मराठी भाषा पाठीमागे राहिलेली आहे. हा जो विपर्यास आहे ना, हा जो नरेटिव्ह आहे ना, तर हा चुकीचा आहे ना. आता मराठी चित्रपट मागं का आहेत? कारण की त्यांना अनुदान मिळतंय. क्रिएटिव्हिटी जी आहे ना तर ती आजही जगातलं नंबर 1चं स्किल आहे, कौशल्य आहे. आज महाराष्ट्रातील मराठी ॲक्टर्स म्हणा किंवा सगळे जे आहेत ना तर ती एकच बोंबाबोंब हे करतात की मराठी चित्रपटासाठी प्रेक्षक येत नाही, मराठी चित्रपटासाठी लोक येत नाही, थिएटर मिळत नाही, हे मिळत नाही. तुम्ही त्या क्वालिटीचं जर दर्जेदार जर कॉन्टेंट जर बनवलं म्हणजे लोकांना मोबाईल किंवा इंस्टाग्राममधून बाहेर बाजूला ठेवून, म्हणजे मोबाईल बाजूला ठेवून स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून तिथपर्यंत त्यांनी जावं असं जर सॉलिड रिझन असेल ना तर लोक पे करतात आणि ते तेवढे पैसे पे करून स्वतःचा वेळही इन्व्हेस्ट करायला जातात. सांगायचा उद्देश आहे की एक भाषा दुसऱ्या भाषेवर अतिक्रमण करू शकते. जसं साऊथचे पिक्चर अगोदर चालायचे नाही, पण आता आपल्याकडे सर्रास लागले तर लोक सर्रास 400-500 रुपये जे आहे तर ते तिकीट काढून ते पाहायला जातात, कारण ते तसं कॉन्टेंट देतात, क्वालिटी देतात, एंटरटेनमेंट प्रोव्हाइड करतात. आपलं मराठी चित्रपट यामध्ये लॅक करतो. तुम्ही माना नका मानू, पण ही गोष्ट जी आहे वास्तव आहे, सत्य आहे. आणि या गोष्टीवरती जर काम नाही झालं तर मराठी चित्रपट जे आता जे जवळपास अस्तित्वात नाहीच आहे अशा गणतीतच आहे, तर यावरती आणखी भीषण परिस्थिती येऊ शकते. पण महाराष्ट्र शासनानं काय केलेलं आहे की मराठी चित्रपटांना निर्मितीसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य मंजुरीस वित्तीय मान्यता दिलेली आहे. म्हणजे मराठी चित्रपटाची निर्मिती व्हावी याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, प्रोत्साहनपर अर्थसहाय्य दिलेलं आहे, अनुदान दिलेलं आहे. अर्थात याने खूप जास्त फरक पडेल असं नाहीये. मग आता एक डमी चित्रपट उगाचच काहीतरी बनवायचे म्हणून बनवायचे, अनुदान लाटायचं आहे म्हणून काहीतरी बनवायचे चित्रपट, हा देखील एक काय म्हणता येईल की भ्रष्टाचार किंवा एक स्कॅम आहे जरी असं म्हटलं तरीही काही हरकत नाही. पण ठीक आहे, महाराष्ट्र शासनानं हे एक चांगलं पाऊल उचललेलं आहे की मराठी चित्रपट, मराठी कलाकारांना काहीतरी काम मिळावं यासाठी अर्थसहाय्य जे आहे तर ते मंजूर केलेलं आहे. 21 जानेवारी 2026 हा GR आहे आणि याची एक एक प्रत जी आहे तर ती त्यांनी सगळ्या यांना पाठवलेली आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे, एक विद्यार्थी दशेमध्ये आपण आहोत आणि सरकारचं काम कसं चालतं, काय चालतं, प्रशासकीय समज तुमची डेव्हलप व्हायला पाहिजे, त्यासाठी मी हे व्हिडिओ घेत असतो.
दर्जेदार मराठी चित्रपट निर्मितीसाठी प्रोत्साहन देण्याकरता अर्थसहाय्य करण्यासाठी उपनिर्दिष्ट एकान्वये धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. सदर चित्रपटांची पात्रता तपासण्यासाठी 4-5 येथील शासन निर्णयान्वये समिती गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे ए, अ, ब, क, ड असे पण चित्रपट आहे, नाहीतर मराठी चित्रपटाच्या नावाच्या ऐवजी तुम्ही दुसरंच काहीतरी दाखवताय तसंही चालणार नाही. सदर गठीत समितीमार्फत छाननी अंती शिफारस केलेल्या 42 चित्रपटांना, किती 42 चित्रपटांना निर्णयान्वये 1 कोटी 23 लाख 1230 लक्ष रकमेची, म्हणजे 1230 म्हणजे किती झालं आता हे जवळपास कोटीचीच आहे. मला वाटतं ही 1230 लक्ष म्हणजे 12 कोटी जे आहे तर ते 6 चित्रपटांना शासनान्वये 214 लक्ष 23 चित्रपटांना आणि 230 लक्ष 2 कोटी 30 लक्ष जे आहे तर प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. पात्र ठरलेल्या चित्रपटांना अनुदान देण्याचा धनादेश वितरण सोहळा 5/12/2025 रोजी संपन्न झाला असून चित्रपटांना देण्यात येणाऱ्या अनुदानापोटी होणारा खर्च महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास मंडळाने स्वनिधीतून करण्यात यावा. ठीक आहे, यासाठी करण्यात आलेल्या खर्चाची परिपूर्ती शासनाकडून करण्यात येणार आहे. ठीक आहे, म्हणजे सांगायचा उद्देश आहे की हा जो निधी आहे 23 चित्रपटाचे साठी ते 23 लक्ष आहे, 1477 लक्ष म्हणजे 14 कोटी 77 लक्ष इतक्या खर्चास जी आहे वित्तीय मान्यता देण्याची विचाराधीन होती आणि ती जी आहे तर ती पुढे त्यांनी ती थोडंसं दिलेलं आहे. 14 कोटी 77 लक्ष इतक्या रकमेची जी आहे तर ती मान्यता देण्यात आलेली आहे. ना आता नजीकच्या काळामध्ये आपल्याला किती दर्जेदार क्वालिटीचे मराठी चित्रपट येतील, ज्यासाठी आपण आपला मोबाईल बाजूला ठेवून किंवा इंस्टाग्राममधून जेवढं एंटरटेनमेंट होतं तेवढं बाजूला ठेवून आपण पैसे काढून चित्रपटासाठी पाहण्यासाठी जाऊ. अर्थात हे आपल्या मराठी भाषेवर आलेलं थोडंसं संकट आहे असं म्हणता येईल. मराठी भाषेवर नाही, आपल्या मराठी माणसांच्या क्रिएटिव्हिटीवर आहे. उगाचच मुद्दा आहे वेगळा आणि तो वेगळा भासावून जर त्याला आणखी जर आपली मराठीपणाची प्रतिमा मलिन करणं हे देखील व्यवस्थित नाहीये. आपली क्रिएटिव्हिटी जी आहे ना तर ती कुंठित झालेली आहे, निष्क्रिय वृत्तीमध्ये आपली क्रिएटिव्हिटी आहे. अर्थात आपल्या कलाकारांनाही त्यामध्ये काही दोष देता येणार नाही, पण एक क्रिएटिव्ह जो थिंक टँक असतो तर त्यांच्यासाठी हे चॅलेंजिंग असायला पाहिजे. मला वाटतं माझा शब्द पोहोचले तर पोहोचले, नाही पोहोचले तर काही हरकत नाही. ठीक आहे, तरी हा GR जो आहे तर तुमच्यासाठी सांगितलं मी. चित्रपट जे आहे तर ते आपल्या भावनिक आहेत आणि आपल्या मनाच्या क्लोज आहे म्हणून मी ह्या गोष्ट बोलतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच असं नाही, नसेल आवडला तर का नाही आवडला ते देखील तुम्ही नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो. राम राम.